नमस्कार, श्री विष्णू सहस्रनाम यूट्यूब आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण शिकतो आहोत. पुढच्या व्हिडिओकडे जाऊया. एकाहत्तर ते पंच्याहत्तर हे श्लोक आपण यात पाहणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं, फार अप्रतिम श्लोक आहे एकाहत्तरावा. त्याच्यामध्ये महत्त्वाचा आहे उच्चार ह आणि म. म्हैस हा शब्द तुम्हाला माहिती आहे आणि ब्रह्म हा शब्द माहिती आहे. बरेच जण, बरेच म्हणजे भरपूर लोकांना मी ऐकलंय की ते ब्रह्मला ब्रह्म म्हणतात. म्ह, म्हशीतला म्ह वेगळा आणि ब्रह्ममधला म्ह ह म वेगळा. म ला ह आणि ह ला म, ही ती गंमत आहे. ही अचूक पकडायची आहे. ब्रह्म किंवा ब्रह्मदेवाला ब्रह्मशीतला म्ह लावू नका. म्हैस वेगळी आहे आणि ब्रह्म वेगळा आहे. तर तो वेगळेपणा आपण उच्चारातून पण अबाधित ठेवूया. सुरुवात करूया. ब्रह्मण्यो ब्रह्मकृत ब्रह्मा. मी बरोबर आणि चुकीचा दोन्ही उच्चार दाखवते म्हणजे कळू शकेल काय चुका होत आहेत. ब्रह्मण्यो हा योग्य उच्चार आहे, ह ला म. ब्रह्मण्यो ब्रह्मकृत ब्रह्मा, ब्रह्मण्यो ब्रह्मकृत ब्रह्मा. आणि आता चुकीचा उच्चार ब्रह्म म्ह म ह झालेला आहे. ब्रह्मण्यो ब्रह्म कृत ब्रह्म ब्रह्मा. मला चुकीचाच करता येत नाहीये, पण ब्रह्मण्यो ब्रह्मकृत ब्रह्मा चुकीचा उच्चार आहे. ओके, पुन्हा एकदा छान स्पष्ट सुंदर उच्चार. ब्रह्माला तुम्ही आवाहन करताय ना, मग ते ब्रह्म आपल्यासमोर प्रकट व्हावं अशी इच्छा असेल तर ती हाक पण छान मारली पाहिजे मनापासून आणि शुद्ध उच्चाराने, स्पष्ट उच्चाराने. स्पष्टाक्षर विष्णूचं नाव आहे, त्यामुळे ते उच्चार साधण्याचा प्रयत्न करूया. ब्राह्मण्यो ब्रह्मकृत ब्रह्मा, ब्राह्मण्यो ब्रह्मकृत ब्रह्मा, ब्रह्मकृत ब्रह्मा. संधी झाली आहे तिथे. ब्रह्मण्यो ब्रह्मकृत ब्रह्मा, ब्रह्मण्यो ब्रह्मकृत ब्रह्मा, ब्रह्मम ब्रह्मविवर्धनः. आता इथे थोडंसं थांबूया, म्हणजे तो पहिला पहिल्या ओळीचे उच्चार जमतील. ब्रह्मण्यो ब्रह्मकृत ब्रह्मा, एक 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 शब्द उच्चारा. थोडं थांबते, सराव करा. ब्रह्मण्यो ब्रह्मकृत ब्रह्मा, ब्रह्म ब्रह्मविवर्धनः. ब्रह्मण्यो ब्रह्मकृत ब्रह्मा, ब्रह्म ब्रह्मविवर्धनः. ब्रह्मण्यो ब्रह्मकृत ब्रह्मण्यो ब्रह्मकृत ब्रह्मा, ब्रह्म ब्रह्मविवर्धनः. ब्रह्मविद ब्राह्मणो ब्रह्मी, ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः. काय सुंदर वर्णन आहे. ब्रह्मविद ब्राह्मणो ब्रह्मी, ब्रह्मविद ब्रह्मविद ब्राह्मणो ब्रह्मी, ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः. ब्रह्मविद ब्राह्मणो ब्रह्मी, ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः. ब्रह्मविद ब्राह्मण्यो ब्रह्मविद ब्राह्मणो ब्रह्मी, ब्रह्मविद ब्राह्मणो ब्रह्मी, ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः.
एकदा सराव करा, मग पुढे जाऊया. सोपा आहे आता, अगदी सोपे उच्चार आहेत. महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः. महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः. महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः. महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः. महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः. महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः. सोपा श्लोक होता, एकदा सराव करा. स्तव्यस्तव प्रियस्तोत्रं स्त स्तव्यस्तव प्रियस्तोत्रं स्तव्यस्तव प्रियस्तोत्रं स्तव्य स्तव प्रियः स्तोत्रं स्तुतिस्तोतारणप्रियः. स्तव्यस्तव प्रियस्तोत्रं स्तुतिस्तोतारणप्रियः. स्तव्यस्तव प्रियस्तोत्रं स्तुतिस्तोतारणप्रियः. स्तव्यस्तव प्रियस्तोत्रं स्तुतिस्तोतारणप्रियः. पूर्ण पूरयिता पुण्य पू एक मधला जो आहे तो दीर्घ आहे. पूर्ण पूरयिता पुण्य पुरस्व आहे. दीर्घ आणि ऱ्हस्व म्हणजे लॉंग आणि शॉर्ट हे उच्चार महत्वाचे. पूर्ण पूरयिता पुण्य पुण्यकीर्तिरनामयः. स्तव्यस्तव प्रियस्तोत्रं स्तुतिस्तोतारणप्रियः. पूर्ण पू पूर्ण पूरयिता पुण्य पुण्यकीर्तिरनामयः. कीर्तिः अनामयः. पूर्ण पूर्ण पूरयित पूर्ण पूरयिता पुण्य पुण्यकीर्तिरनामयः. एकदा म्हणून घ्या. मनोजवस्तीर्थकरो मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः. मनोजवोस्तीर्थकरो मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः. वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहविः. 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 वसुप्रदो वासुदेवो मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः. वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहविः.
सद आता जोडाक्षर आलाय. सद्गती सत्कृती सत्ता, सद्गती सत्कृती सत्ता, सद्भूती सत्परायणः. पहिली ओळ म्हणा. सोपी आहे, फक्त थोडी थोडी जोडाक्षर आहेत. सद्गती सत्कृती सत्ता, सद्भूती सत्परायणः. भूदीर्घ सद्भूती तिरस्व सद्भूती ते शॉर्ट केलेला आहे. सद्ग सद्गती सत्कृती सत्ता, सद्भूती सत्परायणः. शूरसेनो यदुश्रेष्ठ, शूरसेनो यदुश्रेष्ठ. आता ते श्रेष्ठमध्ये पुढचा असं मिसळतो. शूरसेनो यदुश्रेष्ठ सन्निवास सुयामुनः, सन्निवास सुयामुनः. शूरसेनो यदुश्रेष्ठ सन्निवास सुयामुनः. सद्गती सत्कृती सत्ता, सद्भूती सत्परायणः. शूरसेनो यदुश्रेष्ठ सन्निवास सुयामुनः. आज इथे थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचे पाच श्लोक. Thank you.